नमस्कार, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन निर्णय झालेला आहे त्याची माहिती पाहणार आहोत. बघा, या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पात्र अपात्र यादी संदर्भात नवीन अर्ज करता येणार आहे, त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाईव्ह संपूर्ण माहिती सांगितली. बघा, संपूर्ण जी काही माहिती आहे आपण त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी ऐकणार आहोत. तुमचे जे काही प्रश्न आहेत लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात, ज्या काही महिला आहेत त्या महिलांचे या ठिकाणी प्रश्न आहेत, माननीय अजितदादा पवार यांनी या ठिकाणी स्वतः उत्तरं दिलेली आहेत त्या प्रश्नांची. तर त्या संपूर्ण जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी लाईव्ह पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांनी लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे काही तुमचे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी महिलांनी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विचारले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं अजितदादांनी काय दिलेले आहेत ते तुम्हीच या ठिकाणी बघा.
माझे नाव मीनाक्षी गणेश कौटकर, मी अंग पारनेरमधून बोलते.
बोला.
माझी समस्या आहे की मोबाईलवर फॉर्म ऑनलाईन होत नाही, रेंजचा प्रॉब्लेम असतो, ॲप अकरानंतर चालतो, सकाळी पहाटे चालतो, तर ओ टी पी घेण्यास आम्हाला जमत नाही.
ताई, त्याच्यामध्ये काय झालंय, सुरुवातीला सगळ्याच भागातल्या महिलांनी मोठ्या प्रमाणावर अर्ज भरायला सुरुवात केलेली असल्यामुळे ते ऑनलाईन कधी कधी थोडं स्लो चालतंय. आता साधारण पाच ते सात लाख फॉर्म तर ऑनलाईनवर दररोज होत आहेत. आता जसं जसं पुढे जाईल आणि मग महिलांची संख्या कमी होईल तसं तसं तुम्हाला त्याच्यातनं अडचणी दूर होत जाणार आहे. आम्ही सतत त्या कंपन्यांशी पण बोलतोय. तुम्ही जे सांगितलेलं आहे त्याची नोंद मी घेतलेली आहे. मी उद्या मुंबईमध्ये आहे, त्याच्यात आमची एक कमिटी आहे मंत्रालयातली, त्याच्याशी चर्चा करून मी मार्ग काढतो. हा बोल भाई.
इकडे माईक द्या प्लीज, उजव्या हाताला.
एकच माईक आहे का?
नाही, इकडे पण एक माईक आहे ना, दोन्हीकडे माईक ठेवा प्लीज.
मग येतो दोन, असं का करतोय? दोघं दोन्हीकडे दोन ठेवा.
हा बोला.
नमस्कार.
नमस्कार. अहो, मिशन महाराष्ट्र जरा बाजूला.
अजित दादा, पहिल्यांदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप आभारी आहे, खूप खूप आभारी आहे.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझं नाव ऐश्वर्या योगेश बेलोटे. मी पारनेर तालुक्यात देवी भोरे गावात सी आर पी उमेद अभियानातर्फे काम करते. तर आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन वगैरे नाही आहे, त्यांचं बी पी एल म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्डमध्ये नाव पण आहे, पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोनवरती गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर. तर ते विचारतात आम्हाला तर आमचं म्हणजे पिवळं रेशन कार्डमध्ये नाव आहे सगळं आहे, पण आमच्याकडे गाडी आहे. तर मग हा घरच्यांनी म्हणजे मिस्टरांनी म्हणा किंवा सासऱ्यांनी अशी गाडी घेतली,
गाडी कुणी घेतली? गाडी कुणी घेतली? मिस्टर आणि सासरे काय करतात? त्यांना उत्पन्नाचं साधन काय?
आपलं मजुरीच.
मोलमजुरी.
हो.
आणि मग गाडी घेताना मॉर्गेज काय दिलंय?
त्यांनी म्हणजे असं आपले जे मजुरीत आपण पैसे कमवतो ना ते साचूनच गाडी घेतली आणि हे करताना घर वगैरे असं किंवा दागिने असे गहाण ठेवून त्यांनी हे घेतले, लोन काढले.
नाही, तुझ्या आता पहिल्यांदाच एक आमच्या लक्षात आलंय की आणि तांबडं रेशन कार्ड असताना असणाऱ्या एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले, साठचं वय पासष्ट केलं, आणखी काही काही त्याच्यामध्ये केलं, सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून, सोपं सोपं तुम्हाला सोपं स्कोर व्हावं म्हणून मी काय करतो, याची नोंद विकास पाटील घ्या आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू, आम्ही काढू मार्ग. आता
धन्यवाद. प्रश्न आपण फक्त घेणार आहोत. बोला ताई.
हॅलो, संगीता दगडू विश्वासराव, जवळा. मी ज्यावेळेला ऑनलाईनचे फॉर्म भरले त्यावेळेला ओ टी पी पण गेले आणि पेंडिंग पण झालं, म्हणजे ऑनलाईन झालं. पण चुकून एखादा नंबर नवाऐवजी दोन पडतो, त्यावेळेला तो वेगळ्या ठिकाणी ओ टी पी जातो, ते ओ टी पी देत नाही समोरचे. तर असा फॉर्म पेंडिंगलाच राहतो, तो एक्झिट पण होत नाही परत केल्यावर. तर त्याच्यावर पर्याय?
आम्ही एकदा चूक फॉर्म भरायला झाली तर त्याला सवलत दिलेली आहे, पण एकदाच, हा, नाहीतर सारख्या सारख्या चुका करत बसायचं नाही, तेवढंच आम्हाला दुरुस्त करत बसावं.
एकदाच झालंय ते, पण परत एक तसंच झालंय. सार सारखं नाही झालं, पहिल्यांदा झालं.
म्हणूनच एकदा चूक झाल्यानंतर त्याच्यात आम्ही दुरुस्त करायची व्यवस्था केलेली आहे.
पण मग आता तो फॉर्म परत आता होत नाहीये ना.
आता संबंधित अधिकारी आहेत का कोणी इथे? अदिती, तुम्ही यांची अडचणीचं काय म्हणताय ते सांगा. आपण ते केलेलं आहे.
अ, एकदा आपण एडिटचा ऑप्शन दिलेला आहे त्याला, एकदा तो एडिट होऊ शकतो, पण दुसऱ्यांदा परत चूक झाली तर तो एडिट होणार नाही. मग तो स्क्रुटनी कमिटीमध्ये ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तो अर्ज अ, बाद केला जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला परत अर्ज करता येईल त्याला.
याच्यामध्ये मी सांगायचं राहिलं, वेळ बराच झालेला होता म्हणून. एक त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे आणि त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये तिथं काहींना नेमायचं आहे आणि त्या कमिटीने स्क्रुटनी करायची. अशातनं फारच कुणाच्या काही अडचण झाली तर ती स्क्रुटनी कमिटी त्याबद्दलचा निर्णय घेणार आहे. बोला ताई,
दादा, मी हिराबाई करंजले बोलते पाटळीवरून. तर आमच्या परिस्थितीनुसार मालकांनी छोटा हत्ती घेतला होता, पण ते हप्ते भरता नाही आले आम्हाला, म्हणून ते माघारी विकला आम्ही, पण ते अजून आमच्या मालकाच्या नावावर आहे.
बोला.
ते कागदपत्र काहीतरी असल्यामुळे ते करता नाही आलं. मग ती मी बसन का त्याच्यात?
तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असेल तर शंभर टक्के बसणार.
इतकं नाही आम्हाला, एक लाख एकर सव्वा एकर वावर आहे म्हणजे इतकं उत्पन्न कशाची?
नाही, वावराचा काही प्रश्न ठेवला नाही. वावर किती का असणार, उत्पन्न अडीच लाखाच्या, हा, मग त्या मग ते बसणार, अडीच लाखाच्या आतमध्ये बसणार.
एवढी नाही आमची उत्पन्न, इतकी नाही बसत.
धन्यवाद, धन्यवाद. मला असं वाटतं बारीक सारीक शंकांसाठी आपण प्रशासकीय अधिकारी आहेत. हा बोला.
दादा, आमच्या सर्व सर्वजण भगिनींच्या वतीनं तुम्हाला अगोदर वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना.
तुम्ही अतिशय स्तुत्य अशी जी योजना आणलेली आहे, आमच्यासाठी नक्कीच ती लाभदायक असेल आणि आम्ही सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला परत एकदा धन्यवाद देते की तुम्ही खूप छान ही जी योजना आणलेली आहे. दादा, असं एक की तुम्ही सांगितलेलं आहे की एका राशन कार्डमधून एकाच महिलेचे होईल, एकच महिला त्याच्यामध्ये बसली जाईल. एकत्रित कुटुंबामध्ये दोन दोन,
नाही नाही नाही, एक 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 मिनिट. एका रेशन कार्डमध्ये एक महिला नाही, दोन महिला.
एक विवाहित आणि एक अविवाहित.
समजा ना, ऐका ना, दोन महिला. समजा जी प्रमुख महिला आहे तिला मिळाल्यानंतर तिची मुलगी किंवा कोण एकवीस वर्षाच्या पुढची असेल किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांची नणंद ही एकवीस वर्षाच्या पुढची असेल तर तिला पण दोन महिला आहेत, एका घरातल्या दोन महिला.
हां, पण काय होतं, एकत्रित कुटुंबात दोन जावा आहेत, एका रेशन कार्डवर दोन जावांची नाव आहेत. त्यावेळेस काय म्हणतात, दोघींची पण भांडणं चालतात की माझं नाव पाहिजे, माझं नाव पाहिजे. त्यावेळेस आम्ही कोणाचा फॉर्म भरायचा?
त्याच्यात दोन कसं आहे ताई, हो बरोबर आहे ना, शेवटी उद्याच्यालाही वाढवत बसलं तर किती पण वाढेल त्याला अंतच लागणार नाही.
नणंद नसते ना.
आम्ही हाही विचार केला होता की बाबा दोन अपत्याच्या पेक्षा जास्त असणाऱ्या महिला त्याच्यातनं गाळायच्या, पण म्हटलं नको, फार चिडतील महिला. परंतु पुढं कधीतरी पुढं पुढं कोणतरी असा विचार करेल त्याच्यावर आपलं आपलं कुटुंब मर्यादितच ठेवायचं एवढं लक्षात ठेवा. आपलं दोन अपत्यावरच थांबायचं. तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये दोन पर्याय आहेत. दोन जावा असल्या तर त्यांनी त्यांचं वेगवेगळं रेशन कार्ड करून घ्यावं, कारण कुटुंब एक म्हटलं नवरा बायको त्यांची दोन मुलं, घरामध्ये वडील किंवा आई असली तर ते एक त्यांच्यापुरतं, अशा पद्धतीने आपण कुटुंब सहसा धरतो. त्याच्यामुळे आपण एक महिला अधिक दुसरी महिला अशा दोन दिलेल्या आहेत. पहिले एकच होतं, तुम्हाला आठवत असेल पहिला जी आर निघाला तेव्हा एकच होतं, परंतु नंतर ते काही काही ठिकाणी परित्यक्ते असतात, काही ठिकाणी विधवा असतात, काही ठिकाणी डिवोर्स झालेल्या केसेस असतात, अशा काही गोष्टी असतात, म्हणून आता आम्ही दोन दिलेत.
ओके, धन्यवाद.
तर बघा, अशा पद्धतीने माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात त्यांच्या वाढदिवशी संपूर्ण लाडक्या बहिणींशी त्यांनी संवाद साधला आणि संपूर्ण प्रश्नांची उत्तरं देखील त्यांनी दिलेली आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आता या पुढे ज्या काही अपडेट येतील त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर देखील पाहायला मिळतील. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.